शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
जय भीम. मी रावजी यादव, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रथम नागरिक म्हणून विद्यमान जिल्हाधिकारी माननीय किशोर तावडेसाहेब यांना मी विनंती करतो. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेली भोगस कर्मचारी संघटना, ज्या संघटनेला या जिल्ह्यातील मुख्यालयातील शासकीय इमारत कार्यालयीन वेळेमध्ये हॉटेल चालविण्यासाठी भाड्याने दिली होती, त्याचं भाडं 1998 सालापासून 7,52,400 या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कणकवलीत आणि कुडाळ तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी आले किती गेले किती हे वसूल करू शकले नाहीत. परंतु आपण ह्या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी असताना 2012मध्ये जी ऑर्डर काढली होती वसूल करण्यासाठी, त्या आदेशाचं आपण या पदावर जिल्हाधिकारी असेपर्यंत तरी त्याचं पालन व्हावे आणि येणाऱ्या 15 ऑगस्टपूर्वी हा महसूल वसूल करण्यात यावा, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी मी आपल्या प्रवेशद्वारावरती घंटानाद आंदोलन करीत आहे. जय भीम, नमो बुद्धाय. आपण दिलेला हा आदेश मी आपल्याला याच्यापूर्वीही दिलेला आहे, आपल्याला उपोषण नोटीसही दिलेली आहे, तरी त्याची दखल आपल्या कार्यालयाकडून अद्यापर्यंत घेण्यात आलेली नाही, याचं मला खेद व्यक्त करावा असा वाटतो. जय भीम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?